हा.
महाराष्ट्र शासनाच्या अखत्यारीतील मराठी चित्रपटाची जी सेन्सॉर कमिटी आहे, या कमिटीने नामदेव ढसाळांच्या जीवनावर जो चित्रपट निर्माता बनसोडे यांनी जो चित्रपट काढलेला आहे चल हल्लाबोल, या चित्रपटाच्या संदर्भामध्ये सेन्सॉर बोर्डाने अतिशय चुकीच्या पद्धतीनं कोण नामदेव ढसाळ अशा पद्धतीची प्रतिक्रिया देऊन तशा पद्धतीची नोटीस काढलेली आहे. या कमिटीला या महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्र्यांनी आणि सांस्कृतिक कार्यमंत्र्यांनी तातडीनं परत बोलवावं आणि त्या कमिटीचा राजीनामा घेऊन त्यांची उचित चौकशी करून त्यांच्यावर उचित कारवाई करण्याची गरज आहे. कारण ज्या नामदेव ढसाळांच्या साहित्याला या केंद्र सरकारनं आणि राज्य सरकारने विविध पुरस्कार दिलेले आहेत, त्यांच्या साहित्याची जगानं नोंद घेतलेली आहे, अशा एका साहित्यिकाची जर अशा पद्धतीनं अवहेलना महाराष्ट्र सरकारच्या अखत्यारीतील कमिटीकडून होत असेल तर हा समस्त साहित्यिकांचा अवमान आहे, समस्त आंदोलकांचा आम्ही अवमान समजतो. आणि या गोष्टीचं गांभीर्य लक्षात घेऊन खऱ्या अर्थानं या कमिटी बरखास्त करण्याची गरज आहे, ती तातडीनं बरखास्त करावी अशी आम्ही सातारा जिल्ह्यातील पुरोगामी संघटनांच्या वतीनं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीच्या वतीनं मागणी करतो आहे. आणि त्यांनी संपूर्ण देशातल्या चळवळीतल्याच्या आणि साहित्यिकांची त्या कमिटीच्या जे कोण पदाधिकारी आहेत त्यांनी तातडीनं माफी मागितली पाहिजे. आणि ज्यांना खरं खरं तर साहित्यामधलं काही कळत नाही अशा लोकांना या समितीमध्ये नुसतं राजकीय हितसंबंध जोपासायचे म्हणून त्यांना कमिटीवर घेऊ नये. कमिटीमध्ये जे काही नॉर्म्स ठरवायचे आहेत ते नॉर्म्स ठरवताना सुद्धा खऱ्या अर्थानं या साहित्यिक साहित्याची जाण असणाऱ्या माणसांच्याकडूनच हे नॉर्म्स ठरवले गेले पाहिजेत. जर आज दादा कोंडके हयात असते, नामदेव ढसाळ हयात असते तर या समितीला डोक्यावर उभं केलं असतं आणि हा चित्रपट सेन्सॉर करून घेतला असता. कारण की तेवढी धमक, तेवढी भाषेवर प्रभुत्व आणि तेवढं साहित्यावर प्रभुत्व असणारी ही मंडळी आहेत. आणि या मंडळींच्या संदर्भात अशा पद्धतीचं वक्तव्य महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये होतंय हे महाराष्ट्राला राजीरवाणी गोष्ट आहे. या गोष्टीचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो.